अत्यंत मेहनतीने मुंबई नगरीत स्वतःचं साम्राज्य उभं करणारे हाजी अल्लाबक्ष मुजावर. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका छोट्याशा गावातून येऊन देखील मुंबईसारख्या महानगरात स्वतःला सिद्ध करणाऱ्या मुजावर साहेबांची यशोगाथा जाणून घेणार आहोत. त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील नेरली गावात झाला. परिस्थिती अत्यंत बेताची, पोटाची खळगी भरण्याचा प्रश्न देखील ज्वलंत होता. अशा परिस्थितीत 70च्या दशकात मुंबईत येऊन आपल्या संघर्षमय प्रवासाला त्यांनी सुरुवात केली. सुरुवातीला पडेल तिथं त्यांनी काम केलं, परंतु अंगी अंगभूत कौशल्य असल्याने मुजावर इंजिनियर वर्क्सची त्यांनी सुरुवात केली. त्या माध्यमातून सर्व प्रकारच्या मेटल्सच्या मॅन्युफॅक्चरिंगची कामं या ठिकाणी केली जातात.
हे आता रे रोडमधील हा मेन मॅन्युफॅक्चरिंग कारखाना आहे या ठिकाणी. भाई, तुम्हीच आम्हाला समजावून सांगा की इथलं नेमकी सिस्टीम कशी चालते, इथं कशा प्रकारे काम होतं?
इथल्या कारखान्यामध्ये जो काम चालतं आहे ते काम सगळे मॅन्युफॅक्चरिंग आयटम आहेत. लेबरचं काम आमचं काहीसुद्धा नाही आहे. स्वतः मटेरियल आणायचं आणि ड्रॉइंग प्रमाणे जे काही असेल ते बनवून द्यायचं. कंपनी इथून माल बनवून गेल्यानंतर कंपनीत पाठवलं की तिथं इन्स्पेक्शन होणार. काय प्रॉब्लेम असला तर आपल्याला रिपोर्ट येणार. काय प्रॉब्लेम नसला तर ते परचेस डिपार्टमेंटमध्ये पास करून त्याने ठेवून घेणार. अशा पद्धतीने आमची कामं चालले. आमचं लेबरचं काम नाही.
स्वतः मॅन्युफॅक्चरिंग काम आहे, कंपनीची कामं आहेत. कुणाला मागाय जायची जरूरत नाही, काय नाही. इथं स्वतः काम येते, येते आम्हाला ऑर्डर येते. आम्ही 15 दिवसात, महिन्यात ज्याप्रमाणे स्टॉक असेल त्याप्रमाणे आम्ही पाठवून देतो.
बरोबर. मग इथं आपल्या कशा कशा प्रकारच्या ह्या मशिनरी आहेत की ज्या पद्धतीने?
सगळ्या मशिनी आहेत. कोणतंही काम करा, कटिंगचं काम करा, रोलचं काम करा, टर्निंगचं काम करा, थ्रेडिंगचं काम करा, प्रेस आहे. प्रेसमध्ये काय करायचं, वायसर कापायचं आहे, त्याला शिंगणी थप्पा मारायचा आहे, मार्का मारायचा आहे, जे काय करायचं ते करू शकता.
म्हणजे कुठलं काम होत नाही असं नाही या ठिकाणी.
नाही नाही, काय सुद्धा नाही, असं काय नाही.
बरोबर, सगळी.
वेल्डिंग आहे, सगळं काय आहे.
बरोबर बरोबर.
बाहेर जायची काय आवश्यकता नाही आम्हाला.
म्हणजे या छताखाली सगळी कामं होतात.
सगळी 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 कामं.
बरोबर. साधारणतः किती लोक आपल्या इथे कामाला असतील, म्हणजे इथे असतील किंवा बाहेरच्या ठिकाणी वगैरे?
सगळ्या ठिकाणी म्हटलं ना, बाहेरची हे मिळून 12-14 माणसं आहेत.
12-14 माणसं आहेत आणि फार जुनी, आता त्यांच्या बोलण्यातनं पण आलं की खूप वर्षांपासून
जुने. सगळ्यांना विचारा की खूप वर्षापासून आहे.
सब जूने हैं, जितने सब जूने हैं.
ते आहे म्हणजे.
अनेक मोठमोठ्या कंपन्यांना त्यांनी माल पुरवठा करण्यास सुरुवात केली. इथली सिस्टीम अगदी नेटक्या पद्धतीने चालते. सर्व प्रकारच्या मशिनरी या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी असलेले कामगार देखील अनेक वर्षापासून अगदी निष्ठेनं काम करतायत.
सेठ अच्छा है, पैसा देने में, एडवांस देने में, हर चीज़ में ख्याल रखने में, हर चीज़ सही है.
जी, कैसे?
कोई आदमी बुरा बोल नहीं सकता.
कितने साल से हो तुम यहाँ पे?
हमारे 30-35 साल से हैं.
कोई दिक्कत?
कोई दिक्कत नहीं है. आराम से यहाँ सोते हैं, जाने लगते हैं, एडवांस भी दे के जाते हैं, देते हैं.
गाँव बताओ, गाँव.
गाँव हमारा यूपी है, इलाहाबाद.
इतना दूर से आदमी इधर काम.
जितने सब इलाहाबाद के हैं.
कभी आपको लगा नहीं कि ये काम छोड़ के दूसरा काम पे जाने के लिए?
कोई कमी नहीं हुआ तो जाएंगे कहाँ से? हर चीज़ मिलता है ना. अभी हमारे पास नहीं है, अभी बोल देंगे सेठ खर्चे नहीं है, 500 मांगेंगे, 1000 दे देंगे, इतने में क्या तेरा होगा? तो ऐसा आदमी वो छोड़ के जाएगा.
सेठ हमारे बहुत अच्छे हैं और जैसा कि आज हम यहाँ पे जो है 25 से 27 साल हो गए, 25 साल काम करते हुए और
हाँ, नेक्स्ट डेट पे अपन कर लेंगे, नो प्रॉब्लम. हाँ हाँ हाँ, तो मई में अपन उसके पहले. हाँ, 30 30 का जाने दो, 30 का पहले वॉलंटियर का करो.
घर के जैसे
हाँ हाँ, चलेगा, इंशाल्लाह करो.
अच्छा काम, व्यवहार, बातचीत, सब सहूलियत है हमारे लिए।
हाँ हाँ हाँ. पहले किधर चिढ़ेगा नहीं, चिढ़ेगा कुछ नहीं, वो तेरा दोस्त ही है, वो कुछ नहीं बोलेगा,
अहमद कंपाउंड से इधर आए.
और हम इलाहाबाद के रहने वाले हैं
उसका टेंशन मत ले. हाँ हाँ,
और ग्राम सरायगंज, पोस्ट बहरिया, जिला इलाहाबाद।
नहीं नहीं, कुछ नहीं, उसको बोल देना थोड़ा ये 8:45 का मैं मुझे और सबको लेता हूँ, डिग्री का तू कर, खत्म हो गई बात, वो टेंशन.
और हर चीज़, कोई ऐसा दिक्कत नहीं है।
बस सर, हाँ, बराबर बराबर.
जगह जाने की या करने की कोई ज़रूरत है।
नहीं,
उनका आपसे व्यवहार कैसा है?
कभी आने का तू?
व्यवहार बोलो तो घर के जैसा है, मतलब बाप होता है उस तरीके का व्यवहार यहाँ
3:30, 4, 3 बजे तक ना, बैठते हैं.
स्वभाव कैसा है उनका? स्वभाव अब अपने जबान से कह के कोई फायदा नहीं है, लेकिन जितना है उससे भी ज्यादा है.
बात कर लिया तुम बोलो. तो आ जाओ, आ जाओ, आ जाओ. चलो 3 बजे
स्वभाव इतना अच्छा है कि हम यहाँ पे काम कर रहे हैं, कोई ऐसी दिक्कत नहीं है.
नहीं खाया, लेके आओ. मेडिकल ना, हाँ, मेडिकल भी लेके आओ ना एक.
हे सगळं उभारत असताना त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला, परंतु न डगमगता अल्लाबक्ष मुजावर यांनी मोठ्या धैर्याने त्यांची वाटचाल सुरू ठेवली. आज जरी त्यांनी एवढं मोठं यश कमावलं असलं, मिळवलं असलं, तरी समाजाशी आपली नाळ तुटू दिली नाही. आजही ते समाजातील गरजू लोकांना मोठ्या हिरारीनं मदत करत असतात. तर त्यांचा हा सगळा संघर्षमय जीवन प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत.
परिस्थिती आम्हाला दोन टाईम, एक टायमाचं जेवण बरोबर मिळत नव्हतं. शाळेत गेले तर शाळेत परत आला तर दुपारी जेवण मिळत नव्हतं. दुसऱ्याच्या बेंचमधून भाकरी घ्यायची आणि घरी जाऊन शेती खायची, त्यातली थोडी आणि संध्याकाळीला ठेवायची आईसाठी. मला काय पुढचं काय करायचं म्हटलं तर सहकार्य नव्हतं. दुबईला सकाळ कॉल आला होता माझा, मला ह्याच बॉम्बेमध्येच काहीतरी व्यवसाय करायचा आहे, अहो व्यवसाय करूनच मी गावी जाणार आणि काहीतरी करून दाखवणार आई वडिलांना.
बर बर. मुजावर साहेब, काय सांगाल, म्हणजे आज तुम्ही या ठिकाणी पोहोचलाय तर नेमकी सुरुवात कशी झाली होती, कौटुंबिक पार्श्वभूमी कशी होती तुमची?
कौटुंबिक पार्श्वभूमी अशी होती, मी आठवीमध्ये असताना नाताची सुट्टी 8 दिवसाची मिळाली.
बर.
त्या नाताच्या सुट्टीमध्ये मी पुसेसावळीला मामाच्या गावी गेलो. गावी गेल्यानंतर मामाच्या मुलाचा काही ना काहीतरी प्रॉब्लेम असावा, तर मामीने सांगितलं की ह्या मुलाला घेऊन जावा, म्हणजे आपली ही मुलाची संगतीमुळे लाईन लागल.
लाईन.
मामाने सांगितलं की आपला मुलगा आहे मोठा आहे, हा धाकटा, ह्याला बॉम्बेमध्ये घेऊन काय करायचं, कुठंतरी बाहेर गेला तर आपल्याला त्रास होईल, मुला काय त्रास होणार नाही, तुम्ही घेऊन जावा. घेऊन गेल्यानंतर मी पुसेसावळीतूनच बॉम्बेला आलो. महिनाभर घरी बसून खाल्लो पोलीस चाळीमध्ये. नंतर एक त्यांच्याकडे केस होती, त्या केसाच्या उपलब्धमध्ये त्यांच्याकडं त्या सेटने एक अप्लाय केली की तुमचं कोणतं नातेवाईक असलं तर टेक्निकल लाईन शिकवायला माझ्याकडे पाठवून द्या. तर त्यावेळेला मामाने सांगितलं की ही पोरं काय शिकणार तुमच्याकडे, आता एवढी लहान पोरं आहेत, ठीक आहे काय असून दे, तुम्ही पाठवून द्या, मी त्यांना झाडू मारून लावून द्या. तर मामानं आम्हाला विचारल्यानंतर बरे असं असं काम आहे, तुम्हाला परवडेल का? ठीक आहे म्हणलं, कुठं बी लावा, परवडेल. तर तिथं आम्ही कमीत कमी 1-2 वर्षे काम केले. 2 वर्षे काम केल्यानंतर जरा आपल्याला कामाची थोडी अनुभवा मला माहीत पडली. माहीत पडल्यानंतर आपलं एवढं वय नव्हतं की आपण काय ना काहीतरी कारभार करावा, म्हणून अजून 2 वर्षे तिथं काढली. 2 वर्षानंतर ज्या वेळेला शेठच्या एक्साईज ड्युटीचा प्रॉब्लेम आला, त्यावेळेस शेठनं सांगितले की मला आता धंदा कमी करायचा आहे आणि तुम्हाला मी मशीन एक देतो, एक मशीन तुम्ही ते चालवा.
हे साधारण किती सालची गोष्ट असेल?
हे आहे 78.
बरं.
हा, 78 79ची गोष्ट आहे. तर त्यावेळेला ते मशीन दिल्यानंतर मी म्हटलं जागेचा प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे पैसा नाही, अहो येता एवढा मोठा कारभार मी करू शकत नाही. तर म्हटलं तुम्ही काय काळजी करू नका, तुम्हाला जे काही सहकार्य पाहिजे ते मी करून देईन, तुम्ही चालवा. तर आमच्या थोरल्या बंधुराजना काय सांगितलं आहे की सेठला सांगितलं आहे की बाबा आमची ही कॅपॅसिटी नाही मशीन चालवायची, तुम्ही आमच्या ह्या लफड्यामध्ये आम्हाला टाकू नका. तर सेठने सांगितलं तुम्ही गप बसा, मला काय जे करायचं आहे ते मी त्या मुलासाठी करणार. त्यानं मला जागा दिली, एक नवीन मशीन दिली आणि एक मशीन चालवता चालवता मी दुसरी मशीन घेतली. दुसरी मशीन घेतल्यानंतर मी धाकट्या भावाला गावावरून बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर पुन्हा त्याला संगत घेऊन शानी त्याच्या गाळ्यामध्ये 4 मशीन बसत होत्या. ते 4 मशीन झाल्यानंतर मला झाला प्रॉब्लेम. आता म्हटलं हे 4 मशीनी झाल्या, आता 4 मशीनी दाटल्यानंतर दुसरी मशीन आपल्या गॅसची आवश्यकता आहे तर आपण बसवायची कुठं, म्हणून ते शेठची जागा मी सोडली. शेठची जागा सोडल्यानंतर मी एक आपला स्वतःचा गाळा घेतला. स्वतःचा गाळा घेतल्यानंतर एक गाळा झाला, दुसरा गाळा झाला, तिसरा गाळा झाला. ह्या 3 गाळ्यामध्ये 14 मशीन माझ्या झाल्या. 14 मशीन झाल्यानंतर 22 माणसं झाली. त्यात आपल्या गावची 4 माणसं होती, UP बिहारची 18 माणसं होती. तर त्यावेळेला कारभार उमर जमाल कंपाऊंडमध्ये व्यवस्थित चालला आणि चालल्यानंतर पुन्हा सिनियर सिटी आपला हे बालवाजवाल्याचा प्रॉब्लेम आला आमच्यावरती. बालवाज हॉटेलवाला जो बाजूला आहे त्याचा प्रॉब्लेम आला की बाबा ही जागा मी विकत घेतलेली आहे और तुम्हाला इथून खाली करायला पाहिजे. खाली करायचं म्हटल्यानंतर आम्हाला प्रश्न पडला, बाबा हे खाली करायचं म्हणतात कसं काय लफडं आहे काय. तर आम्ही कंपाऊंडमधल्या 4 सगळ्या लोकांनी मिळून एक कमिटी बनवली. त्या चेअरमन, सेक्रेटरी, चेअरमन असे लोक करून ते बाबा हे काय काय निर्णय आहे ते तुम्ही बालवाशी संगत करून बघा. त्यावेळेला हे सगळं झाल्यानंतर पुन्हा झालं, कमिटी झाली, सगळे काय झालं, सगळं ते मान्य केलं. पुन्हा आमची मिटिंग बालवाजमध्ये झाली. बालवाजमध्ये जाऊन त्याने सांगितलं की <clears throat> बाबा असा असा मी केले जागा विकत घेतलेली आहे, तुम्हाला ही जागा खाली करावं लागणार.
तर त्यावेळेला ती आम्ही जागा खाली करायचा प्रयत्न केला. काही लोकांनी एक जागा खाली केली नाही तर त्यांचं बुलडोजरनं त्यानं पाडून दिलं.
हं.
तुमचं सामान उचलायचं का मी भंगारमध्ये विकू?
बर.
असल्या परिस्थितीमध्ये मग सगळ्यांनी आता पुढं आपल्याला काय मिळणार आहे, हा मोठा माणूस आहे, या मोठ्या माणसाकडे आपल्याला प्रॉब्लेम येणार आहे, तर आपलं जे काही सामान भंगार आहे तिथं ते घ्यावं हातात. या पद्धतीने सगळ्या लोकांनी घेऊन त्यांनी खाली केलं. खाली केल्यानंतर आम्हाला पडला प्रॉब्लेम की बाबा या आता जायचं कुठे एवढं सामान घेऊन शानी.
हं, हं.
तर त्यावेळेला आमचा एक फ्रेंड आहे राजूभाई, राजूभाईला सांगितलं बाबा देख असा असा प्रॉब्लेम आहे, आता काय करायचं?
हं.
तर ठीक आहे म्हणला, 2 दिवस थांबा, मी माझ्या फ्रेंडजवळ एक जागा आहे ती बघतो आणि ते जर आपल्याला सक्सेस झाली तर आपण घेऊया.
हं.
ठीक आहे म्हणलं. 2 दिवसानंतर पुन्हा आम्ही जागा बघायला गेलो. जागा रे रोडची आम्हाला ती मान्य चांगली वाटली की बाबा सगळं आपलं सामान मिशनी त्यात बसतील.
हं. बरं.
त्याप्रमाणे त्या मिशनी त्या गाळ्यामध्ये बसल्यानंतर रे रोडला आम्ही पुढच्या वर्षी म्हणजे 10-15 वर्ष झाली रे रोडला आम्ही आलो.
बर.
आल्यानंतर इथं कारभार चालू केला. चालू केल्यानंतर कारभार आमचा व्यवस्थित चालला, काय सुद्धा प्रॉब्लेम नाही, काय नाही. माणसं थोडी कमी करावं लागली.
बरं.
जी काही माणसं आता आहेत, 8-10 माणसं आहेत, ती माणसं तिथंच काम करतात आणि तिथंच माळ्यावर झोपतात.
हं. बर.
माळा आमचा परमिशनचा आहे, काय प्रॉब्लेम नाही, काय नाही.
हां.
पाणी आहे ना ह्याच्या फॅक्टरीमध्ये सगळी काही व्यवस्था आहे. बाथरूमसाठी खाली तेवढं बाहेर जावं लागते.
नाही, नाही, ही फॅक्टरी तुम्ही सुरू केली, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु ज्यावेळेला सुरुवात केली 73-74 साली किंवा त्या काळचे दिवस कसे होते, म्हणजे त्यावेळेला नेमक्या कशा अडचणी आल्या तुम्हाला?
अडचणी मला अशा आल्या आहे की मला कुणाचं सहकार्य नव्हतं. मला काय पुढचं काय करायचं म्हटलं तर सहकार्य नव्हतं.
हं. बर.
त्यावेळेला मी स्टँडर्ड बॅटरीचे मॅनेजर जे होते परचेस डिपार्टमेंटमध्ये RD Naik,
हां.
ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना सांगितल्या, बाबा अशी अशी परिस्थिती आहे आणि माझी परिस्थिती नाही धंदा पुढं करायची आणि काहीतरी मला कुणाचा सपोर्टही नाही आहे.
बर. हं. बर.
तर RD Naik साहेबांनी मला सांगितलं की तू काय काय काळजी करू नको, मी जेवढी ऑर्डर पाठवल तेवढं तू करत देत जा, मी पुढं काय करायचं ती माझ्या पद्धतीने करतो.
बरं.
तर मला त्या टेंडरप्रमाणे मी त्यांना ऑर्डर बनवून देत होतो. ते मला परचेस डिपार्टमेंट जालसुद्धा देत नव्हते. माझा 3 महिन्यानंतर चेक माझ्या फॅक्टरीमध्ये यायचा.
बर.
तर अशा पद्धतीने मी कारभार चालू केला होता.
बर. आणि कधी वाटलं होतं का की या उंचीपर्यंत येईल किंवा एवढा मोठ्या व्यवसायामध्ये स्थिर स्थावर व्हाल म्हणून त्या काळी कधी वाटलं होतं का?
नाही नाही, काय नव्हतं. आम्ही परमेश्वराजवळ हीच कृपा करत होतो, बेबान साहेबजवळ, की बाबा आम्ही जे काय करत आहे ते आम्हाला यश द्यावं.
आम्ही कुणाचं वाईट केलेलं नाही, चांगलंच केलेलं आहे. एवढं बघून आम्हाला यश द्यावं, दुसरं काय नाही.
बरं, मला सांगा की आपल्या फॅक्टरीच्या माध्यमातून नेमकी कशा प्रकारची कामं चालतात?
आमच्या फॅक्टरीमध्ये ऑल the मॅन्युफॅक्चरिंगची कामं चालतात. ते घनबंट असो, SS असो, कार्बन स्टील असो, लोखंड असो, N8 असो, N19 असो, हर प्रकारचं आम्हाला ड्रॉइंग तुम्ही दिलं तर त्याप्रमाणे आमची कामं चालतात.
जसं डिमांड असेल तसं सप्लाय.
डिमांड असेल तसं, ज्याप्रमाणे ड्रॉइंग तुमचं ज्याप्रमाणे डिमांड असेल त्याप्रमाणे आमची कामं चालतात.
बर, मग हे सगळं 50 वर्षाचं तुमचं हे यश आहे. मग हे कसं कुठून आलं? म्हणजे ती जिद्द असेल, ती मेहनत असेल की 50 वर्ष एका व्यवसायात, आणि तुम्हाला त्या काळात नोकरी देखील काय नोकरींची देखील संधी होती, परंतु तुम्ही नोकरीच्या मागे न जाता व्यवसायातच यावं असं तुम्हाला का वाटलं?
नाही नाही, मला मी पोलीसमध्ये भरती बी झालो होतो.
बर.
नायगावला गेलं, सगळं छातीचं माप घेतलं, सगळं काय झालं. त्यावेळेला आमच्या मामाला माहीत नव्हतं. कोरेगावचे माने हवालदार होते. माने हवालदारांनी आम्हाला नेऊन या पोलीसमध्ये भरती केलं. त्यावेळेला नागपाडा पोलीस स्टेशनला दक्षिणकर साहेब म्हणून त्यांनी SP होते. त्या दक्षिणकर साहेबांना सांगितलं की ती रामश्याम तुमचं दिसत नाहीत. मामाला विचारलं तर बोले असं असं केलं. बोला, शेख साहेब, तुमचं रिटायरमेंट नागपाड्यात नाही आणि तुम्ही हे जे काम केले ते चांगलं केलं नाही. काहीतरी मुलांना टेक्निकल शिकवा की काय पोलीसमध्ये ठेवलेलं आहे आता. अशा पद्धतीनं मला पुन्हा जीप पाठवून नायगावला आम्ही परत आलो. मामाचा मुलगा आणि मी.
नाही नाही, व्यवसायच करावा असं का तुम्हाला वाटलं?
नाही, मला व्यवसाय करून आणि पुढं काहीतरी तरक्की करावी. सर्व्हिसमध्ये काही सुद्धा होणार नाही.
कारण त्यावेळेला तुम्हाला नोकरी देखील चांगल्या पगाराची नोकरी होती.
चांगल्या प्रकारे नोकरी होत होता. मला सौदीला सगळं दुबईला सगळं कॉल आला होता माझा.
बर.
आमच्या शेठचा जो परचेस डिपार्टमेंट ह्याचा अकाउंटवाला जो होता तो मला पाठीमागं लागला होता, तुम्हाला पाठवतो म्हणून.
बर.
नाही, मला मला बाहेर काय कुठंही जायचं नाही, मला ह्याच बॉम्बेमध्येच काहीतरी व्यवसाय करायचा आहे. अहो, व्यवसाय करूनच मी गावी जाणार
बर.
आणि काहीतरी करून दाखवणार आई वडिलांना. अशा पद्धतीने केलं की काय तर आई वडिलांनी जी परिस्थिती काढलेली आहे, आम्ही जी परिस्थिती काढलेली आहे, परिस्थिती आम्हाला दोन टाइम एक टायमाचं जेवण बरोबर मिळत नव्हतं.
बर. काय परिस्थिती होती नेमकी? बर.
अशी आमची परिस्थिती होती. शाळेत गेले तर शाळेत परत आला तर दुपारी जेवण मिळत नव्हतं. दुसऱ्याच्या बेंचमधून भाकरी घ्यायची आणि घरी जाऊन शेती खायची, त्यातली थोडी आणि संध्याकाळीला ठेवायची आईसाठी.
अरे बापरे.
अशी आमची परिस्थिती होती. फार वाईट दिवस काढलेत आम्ही. मग परमेश्वराने आम्हाला साथ दिली, आम्ही ह्या स्टेपवर बसलो. काय आमच्याजवळ शिक्षण नाही, काय नाही, काय सुद्धा नाही. अहो, इमानदारीनं आम्ही कामं केली, सगळ्या लोकांचं सहकार्य आम्हाला मिळालं, त्या सहकार्याने आम्ही इथं बरोबर पोचलेलो आहे.
तुम्ही म्हटला सहकार्य, तुमच्या ह्या सगळ्या प्रवासात, या 50 वर्षाच्या ह्या व्यावसायिक किंवा ह्या औद्योगिक क्षेत्रातल्या ह्या प्रगतीमध्ये तुम्ही हे श्रेय कुणाकुणाला द्याल? म्हणजे कुणाकुणाच्या मदतीमुळे तुम्हाला आजपर्यंत इथं येता आलं किंवा काय?
मी एकही दोघांनाही श्रेय जास्त देणार. एक तर आमचे मामा आणि दुसरे आमचे शेठ. दोघांना श्रेय देणार. त्यांनी आमच्यासाठी जे काही केलेलं आहे ते आम्ही कधी विसरू शकत नाही. मामा होते म्हणून आम्ही मुंबईला आलो आणि शेठनं जीत धरली, मिशीन दिली म्हणून आम्ही या लाईनमध्ये आलो.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही आज मुंबईमध्ये एवढं स्वतःचं एम्पायर उभा केलंय, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी घेतल्यात, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु ज्या ठिकाणाहून आपण आलो, ज्या मातीतून आपण आलो, म्हणजे ते तुमचं मूळ गाव नेरली, तर तिथे तुम्ही सतत आवर्जून जात असता आणि एक नेरलीविषयी तुम्हाला जिव्हाळा आहे, आपुलकी आहे, ते आम्ही पाहत असतो. तर काय सांगाल गावाबद्दल आणि गावातल्या लोकांबद्दल काय सांगाल?
गावाच्या लोकांबद्दल आम्हाला फार अभिमान आहे. गावाच्या लोकांबद्दल मी जे लोक आहेत, ज्ञानोबा मुळीक, पुन्हा गोरख आप्पा, बैराम पाटील, पुन्हा ते घराचं नवीन काय नाव ते बांध्यालं पवाराचं, अशा बऱ्याच लोकांचं आम्हाला सहकार्य गावातनं बरंच मिळालेलं आहे. बापूने आम्हाला कधी अन्नधान्याबद्दल अडकवलं नाही. ज्ञानोबानं कधी आम्हाला चांगलं शिक्षण देण्यासाठी हमेशा बोलत होते. गोरख आप्पानं आम्हाला कोणत्याही कामासाठी मोठं सहकार्य केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे जे सर होते, आमचे बंधुराज मौला मास्तर, यांनी मी आठवीत असताना मामानं सांगितलं, वडिलांना आमच्या सांगितलं की बाबा ह्या मुलाचं शिक्षणासाठी तुमच्याजवळ ठेवा. तर ह्या मास्तरने आम्ही आपल्या बरोबर माझ्या घरी त्यांच्या घरी ठेवलं होतं आठवीत असताना. आणि त्या शाळेतनं आल्यानंतर रोजचं मला ते शिक्षण देत होते. अशा पद्धतीने चालायचं, अशा पद्धतीने करायचं, अशा पद्धतीने उत्तर द्यायचे, अशा पद्धतीने प्रश्नाचे उत्तर असतात, सगळ्या गोष्टी होत होत्या. पण माझं काही शिक्षण पुढं झालं नाही. आठवीच्या नाताच्या सुट्टीमध्येच मी गेलो, त्यानंतर माझं शिक्षण काही सुद्धा झालं नाही.
मला पुढचा अजून एक महत्त्वाचा प्रश्न हा विचारायचा आहे की 40-50 वर्षापूर्वी म्हणजे दोन वेळच्या अन्नाची भ्रांत होती, म्हणजे एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये तुम्ही एवढ्या हलाखीत राहत होता आणि आज एवढं गोष्टी तुम्ही मिळवल्यात, तर मागे वळून पाहताना आज कुठे समाधान वाटतंय, कसं वाटतंय, आज काय भावना आहेत नेमक्या?
आमच्या नेमक्या भावना हेच आहे, कुणाचं वाईट करायचं नाही, कोण त्रासमध्ये असलं तर त्याला सहकार्य करायचं, हेच आमच्या भावना आहेत. आमच्याजवळ परमेश्वरानं भरपूर दिलेलं आहे, वाईट मार्गाला आम्ही खर्च करणार नाही.
बरोबर.
चांगल्या मार्गाला एखाद्या पोराला ॲडमिशनची जरूरत आहे, एखाद्या मुलाला शिक्षणमध्ये काय प्रॉब्लेम आहे त्याला जरूरत आहे, बाकी कशा गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
तर गाववाल्यांनी विचार केला आहे की बाबा ह्या व्यक्ती जर गेल्याशिवाय गेले की काही सुद्धा कमी पडणार नाही आणि तो काय नाही बोलणार नाही.
बरं.
सगळ्यांना अनुभव आहे गावातल्या लोकांना.
बरोबर.
कोणी बी गेलं, तुम्ही बी गेला तर तुम्ही बी विचारायला सहकार्य केले का नाही ते सगळी लोकं सांगतील.
बरोबर. अजून एक महत्त्वाचा प्रश्न मला हा विचारायचा आहे की 21सावं शतक हे व्यवसायाचं शतक आहे असं म्हटलं जातं, तर पण तुम्ही व्यवसायाचं बोट धरलं होतं 20व्या शतकातच, मागच्या 50 वर्षापूर्वी. त्यावेळेला कोण धाडस करत नव्हतं, म्हणजे मराठी माणसं तर चुकूनही धाडस करत नव्हते. त्या काळात तुम्ही नोकरीला धुडकावत तुम्ही व्यवसायात धाडसाने उतरला होता आणि तुम्ही यशस्वी देखील करून दाखवलं. तर नवीन व्यवसायात येऊ पाहणाऱ्या तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल, कशा पद्धतीने त्यांनी त्यांचा माइंडसेट ठेवायला हवा?
नवीन तरुणांनी अगर त्यांना जर पुढं अगर चालायचं असेल तर काहीतरी व्यवसाय करावा.
बरोबर.
हात काळी पॅन्ट काळी केल्याशिवाय तुम्हाला दोन पैसे मिळणार नाहीत.
बरोबर.
टेक्निकल शिकल्याशिवाय तुम्हाला काय पुढं करता येणार नाही.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बाजूला ठेवून जर जर कराल तर तुम्ही यशस्वी व्हाल. शेवटाला सर्व्हिस तर करायचीच आहे.
बरोबर.
तीच पॅन्ट बदली करायची, दुसरी घालायची, दुसरी घालायची, तिसरी घालायची, पण पॅन्ट काळी झाली पाहिजे. काळी पॅन्ट घालून आणि हात काळे करून आणि कामं जर तुम्ही केली, तुम्ही जर गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये कुठेही जावा, तुम्हाला धुडकावून कोण लागणार नाही काळे कपडे असले तर,
बरोबर.
आणि तुम्हाला लाज बी वाटणार नाही. आणि जर कोण तुम्हाला जर विचारलं की बाबा ह्या तू ह्याच्यामध्ये व्यवसायामध्ये तू इकडं आलेला, साहेब म्हटलं तुम्ही काय विचार करताय, आम्ही मेकॅनिकल आहोत, अहो मॅन्युफॅक्चर आयटम आम्ही मशीन चालवणार आहोत, आमचे हात पॅन्ट काय सगळे काळे होणार, तुम्ही याला धुडकारून लावू नका, आम्ही आहे मनुष्याने हे सगळे व्यवस्थित चाललेलं आहे.
बरोबर.
त्यावेळेला ते काही सुद्धा बोलणार नाहीत. माझे असेच घडले होते.
बर, काय घडलं ते?
यावेळेला माझ्यावरती सिंटेक्सची धाड पडली होती.
बर.
सिंटेक्सची धाड पडल्यानंतर आठव्या माळ्याची धाड पडली.
हं.
2-2:30 वाजता 7-8 लोक आली गाडी भरून.
बर.
गाडी भरून आल्यानंतर मुजावर कोण आहेत म्हणलं मी. ठीक आहे म्हटलं, काय आहे तुमचा कारभार, काय आहे, काय आहे, कुठं बिल कुठं आहे, काय काय म्हटलं साहेब इथं माझं काय सुद्धा नाही.
हं.
मी त्यांना नेलं घरी.
हं.
त्यावेळेला मी इब्राहिम मोमीनच्या घरी राहत होतो.
बर.
आता म्हणलं इब्राहिम मोमीनच्या घरी जर मी घेऊन गेलो तर तिथं माझं सगळं सामान होतं.
बरोबर.
तिथं सामान असल्या कारणानं मला चिंता पडली. आता मी आता बॉम्बे सेंटरनं टॅक्सीतनं बसून निघालो, मला मध्यंतरी त्याने घेतलं, तिथं खरवा गलीला गेलो. खरवा गेल्यानंतर माझ्या मनात फट दिशी विचार आला की आता आपल्या त्या घराचे हे दाखवायची आवश्यकताच नाही, त्या घरात आपल्याला जायचंच नाही.
बर.
आता आपला पाहुणा होता आमचा शरपतीच्या सासूचा घर, त्या घरामध्ये आम्ही दाखवायचा विचार केला माझ्या मनामध्ये.
हं, हं. बर.
आणि त्याचाच मुलगा खाली बिल्डिंगच्या खाली पत्र्याचं काम करत होता.
बर.
म्हणला बघा हे अब्दुल करीम आणि हे यांच्या घरात मी राहतो. ठीक आहे म्हणला, चला. गेलो वर. गेल्यानंतर पुन्हा त्या लोकांनी सगळं विचारलं त्यांना, हा कोण आहे? तर बोला आमच्या लेकीचा धीर आहे. असं म्हटल्यानंतर ते सगळ्या त्यांना फॅमिली आतमध्ये होते, सगळ्यांना बाहेर काढलं त्या लोकांनी.
हं.
सगळ्या पेट्या बिट्या उघडल्या, हे सगळं बघितलं, काय भूक मिळालं नाही, काय नाही, काय नाही सुधारणा. त्यावेळेला त्यांना वाटलं की बाबा नाही, ह्याचं काहीच नाही मनुष्याचं. तसंच परत कारखान्यात आलो.
हं.
कारखान्यात पंचनामा त्या लोकांनी लिहिला आणि डोगरा साहेब होते त्यावेळेला 18 माळ्यावर.
हं. बर.
मला सांगितलं की तू उद्या 8व्या माळ्यावर यायचं,
हं.
डोगरा साहेबांनी सांगितलं. तर त्यांचा असिस्टंट खांडेकर, तर खांडेकराचा मी ते मोबाईल नंबर घेतला.
हं. बर.
अहो त्यांना विचारलं की साहेब मी येणार आहे, मला तिथलं सेटलेसमध्ये काय माहीत नाही, एखाद्या हाकलून दिलं तर काय करायचं?
हं.
नाही म्हटलं तू ह्या कपड्यावरतीच यायचं,
बर.
ही कपडे काळे आहेत ना, या कपड्यावरती लिफ्टमध्ये यायचं, कोणी जर हात लावला तर मला सांगायचं, फोन करायचं ताबडतोब. तर मी 2-3 वेळा गेलो, कुणी काही स्पर्श केलं नाही, काय नाही. साहेबांना भेटलो, हे केलं, सगळं झालं. मला 2630 रुपये भरायला आले.
बर.
खांडेकर साहेबाला सांगितलं डोगरा साहेबांनी की ह्यांना चलन बनवून द्या, 50 रुपयाचं, 60 रुपयाचं, 70 रुपयाचं, असं 40-50 चलन बनवून द्या. आणि त्या भायखळ्याच्या तिथं एक स्टेट बँक आहे आणि त्या बँकेमध्ये जाऊन त्याने पैसे भरायचं, पैसे आलं तुझ्या जागी तू भरून टाकायचं.
हं. बर.
साहेबांनी मला सांगितलं. ठीक आहे साहेब. सगळं भरून झाल्यानंतर मी खांडेकर साहेबांना भेटला, ह्याला डोगरा साहेबांना भेटायला गेलो वर 8व्या माळ्यावरती. साहेब म्हणले हे सगळे चलन बघा.
बर.
साहेबनं सगळे खांडेकर साहेब, डोगरा साहेबांना सगळं बघितल्यानंतर चित्तित झाले.
हं.
खरा माणूस आहे बोले. त्या खांडेकराला सांगितलं याला सेलटॅक्स नंबर काढून द्या, 1 रुपया मागायचा नाही गेला कोण.
बरं.
आणि मला बी सांगितलं अगं तेरा कोई पैसा बिसा मागा तुम्ही मेरे को आगे बोलते ना. त्यावेळेला अक्षरशः माझं सेलटॅक्स नंबर फ्री काढून दिलं त्या लोकांनी आणि मी ह्या लाईनीला लागलो.
नाही, नक्कीच तुम्ही म्हटल्याप्रमाणे ती जरी काळे कपडे असले तरी ती मेहनतीचा रंग.
मेहनतीच आहेत काळे, त्याला किंमत आहे.
बरोबर आहे. हां, किंमत आहे.
तुम्ही असं समजू नका ते काळे कपडे आहेत तुम्हाला ठोकरणार कोण नाही.
बरोबर. हां. बरोबर.
जो सुशिक्षित माणूस आहे त्या सुशिक्षित माणसाला त्या कपड्याची किंमत येणार,
बरोबर. बरं.
अनाडी माणसाला किंमत येणार नाही, त्याला ती घाण वाटणार ती.
बरोबर.
ह्या लाईनीत आल्यानंतर जे आम्हाला विद्या मिळालेली आहे ती विद्या आम्ही लपवून ठेवली नाही.
चालू आहे, बंद कर, चालू करायचं.
ती विद्या आम्ही आमच्या बंधुराजांना दिली, भाच्यांना दिली, सगळ्यांना दिली. ते बी आज आमच्या समोर करोडपती झालेले आहे. त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान वाटतोय.